Bharat Pakistan या दोन्ही राष्ट्रांमध्ये संघर्षाचं, तणावाचं वातावरण असल्यामुळे आधीपासूनच सगळ्यात सुरक्षा यंत्रणा या अलर्ट मोडवरती आहेत. पुण्यातली जी जी काही संवेदनशील ठिकाणं आहेत त्या सगळ्याच ठिकाणी सुरक्षेमध्ये वाढ सुद्धा करण्यात आली आहे. मात्र याच सगळ्यामध्ये अचानकपणे एक फोन खणाणतो, त्याच्यावरती एक एस एम एस येतो आणि एस एम एस मध्ये लिहिलेलं असतं ते म्हणजे ससून रुग्णालयामध्ये बॉम्ब ठेवण्यात आलाय. असा एक एस एम एस खरं तर बारा मे रोजी याच हॉस्पिटलमध्ये असलेल्या एका डॉक्टरांच्या फोनवरती आलेला होता आणि त्यानंतरच सगळ्याच सुरक्षा यंत्रणा तातडीने अलर्ट मोडवरती असल्यामुळेच मग सगळाच तपास चालू झाला आणि त्यानंतर पुढे नेमकं काय काय झालंय सगळं जाणून घेणार आहोत. मी आता स्वतः ससून रुग्णालयाच्या बाहेरच उभी आहे. आपण जर पाहिलं तर ससून हे पुण्यातलं सरकारी रुग्णालय आहे आणि या रुग्णालयामध्ये केवळ पुण्यातले नाही, राज्यातले नाही तर संपूर्ण देशभरातून रुग्ण जे आहेत ते मोफत उपचारांसाठी येत असतात. सरकारी रुग्णालय असल्यामुळे मोफत उपचार या ठिकाणी होतात आणि चांगले उपचार होतात असा समज अनेकांचा आहे. त्यामुळेच खरं तर या रुग्णालयामध्ये अनेक पेशंट जे असतात ते लांबून लांबून येत असतात. मात्र या सगळ्यामध्येच बारा मेला याच हॉस्पिटलमध्ये असलेल्या एका डॉक्टरांच्या फोनवरती एक मेसेज आला, ज्या मेसेजमध्ये या ठिकाणी बॉम्ब ठेवण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं होतं. या पोलिसांनी लगेचच संपूर्ण यंत्रणांना याविषयीची माहिती दिली, प्रशासनाला माहिती दिली आणि लगेचच बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये याविषयीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपीचा शोध सुरू होता, मात्र या आरोपीने लगेचच एस एम एस करून हा फोन जो आहे तो बंद केलेला होता. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा फोन चालू केला. या ठिकाणचे जे अधिष्ठाता आहेत त्यांना, अधीक्षक आहेत त्यांना सुद्धा हा मेसेज केला बॉम्ब ठेवण्यात आल्याचा आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा हा फोन बंद करण्यात आला. मात्र बंड गार्डन पोलीस ठाण्याकडून लगेचच या आरोपीचा तपास सुरू करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार या आरोपीचं नाव जे आहे ते अरविंद कोकणी असं आहे आणि तो केवळ एकोणतीस वर्षांचा आहे. पुण्यातल्या येरवडा परिसरातून त्याला ताब्यात घेण्यात आलंय आणि मिळालेल्या माहितीनुसार हा जो आरोपी आहे हा स्वतः याच ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून गेल्या काही दिवसांपासून काम करत होता आणि त्यानेच खरं तर हा मेसेज जो आहे तो केलेला होता. हा मेसेज त्याने स्वतःच्या मोबाईलवरून न करता या ठिकाणी असलेल्या एका महिला रुग्णाचा मोबाईल त्याने पहिल्यांदा चोरला, त्याच्यानंतर हा मेसेज केला आणि स्वतःकडेच हा मोबाईल ठेवून घेतलेला होता. मात्र त्याने अशा आशयाचा मेसेज नेमका का केला याची कसून चौकशी सध्या बंड गार्डन पोलिसांकडून चालू आहे. हा आरोपी सध्या पुणे पोलिसांच्या अटकेत आहे आणि त्याचे कुठे धागेदोरे आहेत का, त्यांनी फक्त खोडसाळपणा करण्यासाठी हा मेसेज केला होता की यामागे आणखी काही कारण होतं, असा सगळाच तपास जो आहे तो पुणे पोलिसांकडून चालू असलेला पाहायला मिळतोय. दरम्यान पोलिसांच्या तपास पथकाने या ठिकाणी खरंच बॉम्ब आहे का याविषयीची संपूर्ण चाचपणी केलेली आहे आणि या परिसरात कुठलाही बॉम्ब नाहीये, केवळ खोडसाळपणा करण्यासाठी हा मेसेज त्याने केला असल्याचं प्रथमदर्शनी समोर येत आहे. मात्र यामागे आणखी काही कारण आहेत का याचा तपास पुणे पोलिसांकडून चालू आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.